कुणाला सांगितलं त्यांनी? त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं, तुमच्यातले सगळे दाखवू, फक्त 5-6 प्रमुख लोक आमदारांना घेऊन माझ्याकडे या.
हे सगळं खासदार साहेबांना कळाल्यावर खासदार साहेबांना सुद्धा ह्याचं वाईट वाटलं की त्यांना न सांगता आम्ही गेलो. म्हणजे आम्ही पण चुकीचे त्यांच्याकडे अपोलॉजी दिली की सर आम्ही एक्स्ट्रीमली सॉरी इंडिव्हिज्युअली मी स्वतः, पण बाकी लोकांनी त्यांना सांगितलं गेलं होतं. पण एकंदर त्यांचा सुद्धा ह्या गोष्टीला विरोध असल्याचं आम्हाला प्रकर्षानं जाणवलं. आणि नंतरच्या काळामध्ये आम्ही याच्यामध्ये माझा व्यक्तिगत स्वरूपाचा जो काही विषय होता तो मी कुठेही माध्यमांसमोर मिटिंगमध्ये कोणाकडे मांडलं नाही किंवा काही चर्चा केली नाही. पण नंतर तुम्ही मला बोलतं केलं त्यावेळी मी सगळं सांगितलं, त्याच्यामध्ये एक शब्दही खोटा नाही. आणि वरून भाऊसाहेब आमचं कुठलाही
पवार साहेब आमदार बेनकेंबद्दल काय म्हणाले वरुण भुजबळ?
माझ्या
आम्हाला असं कळतंय की पवार साहेब असं म्हणाले की अतुल माझ्या मुलासारखाच आहे.
अगदी बरोबर.
तुम्हाला विचारत नाही वरुण भुजबळ.
या कुटुंबाशी आमचे ऋणानुबंध जुने आहे. मी त्याला मुलासारखंच बघितलं बऱ्याचदा. मी वडिलांना सुद्धा मुलासारखंच समजलं. आणि या कुटुंबाशी ऋणानुबंध जुने आहेत तर तुम्ही त्याला घेऊन या, तसं त्यांनी ते वाक्य बोलून दाखवलं. परंतु त्यांच्या मनात जी सल होती गेल्या 8 महिन्यात झालेलं राजकारण आणि त्या राजकारणात त्यांच्या सोबत नसलेले त्यांचे विद्यमान आमदार ही देखील त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी बोलून दाखवलं.
नाही, पवार साहेब जर सांगताय का अतुलला सिल्वर ओकला घेऊन या, याच्यामध्ये अजून वेगळं काय अपेक्षित आहे?
शेवटी ते पवार साहेब आहेत, शेवटी ते पवार साहेब आहेत.
पवार साहेबांनी जर बेनकेंना त्यांच्या पक्षात घेतलं तर तुमची कार्यकर्ते म्हणून काय भूमिका असेल?
नाही, आमचा त्याला स्पष्टपणे विरोध असेल. त्याचं कारण असं नाही, पवार साहेबांनी घेऊ नये अशी मागणी आम्ही पवार साहेबांना तीव्र
पवार साहेबांनी विरोध आहे का आपला?
पवार साहेबांनी जर ऑल ओव्हर विचार करून त्यांना पक्षात घेतलं तर तुमची भूमिका काय राहील?
पवार साहेबांचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असेल, परंतु पवार साहेब हे नेहमी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेतात. तो आमचा इथून मागचा पूर्वाश्रमीचा अनुभव आहे.
यांची मागणी अशी असायला पाहिजे, जरी तुम्ही आमदारांना पक्षामध्ये घेतलं तरी संधी मात्र एकनिष्ठ माणसाला द्या. ही बाब नैसर्गिक न्याय तत्वाला धरून आहे.
नाही, माझा
यांनी आता हे स्पष्ट केलेलं आहे की एक जे एकनिष्ठ ते सरांच्या बोलण्यातून आता स्पष्टपणे आलेलं आहे
बघा ना, मला काय म्हणायचे, आणि मुळात तिकीट द्यायचा अधिकार कोणाचा आहे? तिकीट द्यायचा अधिकार आपला आहे का?
पवार साहेबांना आहे.
की पवार
ऑफकोर्स त्यांनी अतुल बेनकेंना द्यावं न द्यावं आणि कोणाला द्यावं, तो खासदार साहेबांनी पवार साहेब निर्णय घेतील ना.
पक्ष संघटना वाढवायची म्हणून बेनकेंना सोबत घ्यावं.
मी म्हणतो खासदार साहेब आणि आपल्यासाठी आता ते नेते आहेत, पक्षाचे आपले ते नेते आहेत, ते निवडून आणले खासदार आहेत आणि ते नक्कीच आपले नेते आहेत. त्यांनी पवार साहेबांकडे शिफारस करावी, अतुल बेनकेंना पक्षात घेऊन करावी, दुसऱ्या कोणाची.
आमचं काय म्हणणंच नाही ना. पक्षपाती तुम्ही चर्चा करा किंवा तुम्हीच निर्णय द्याल की अतुल बेनकेंना तिकीट द्या किंवा तुम्हीच म्हणाल त्यांना घ्या पण तिकीट देऊ नका. आम्हाला काय त्यांना घेणं देणं नाही.
विजयराव
कसं आहे, काही गोष्टी पक्षांतर्गत आता ज्या मी अनुभवतो आहे, पक्षात त्यांना घेतल्यानंतर होणारा फायदा आणि तोटा हा फार व्यावहारिक पद्धतीने तपासला जातो. त्याच्यामध्ये फायद्याच्या गणितात ते कुठेही बसत नाहीये.
काय कारण आहे? पॅरामीटर काय सांगा? फायदा याचा अर्थ काय?
जर
जर तालुका पवार साहेबांना मानणार आहे, जर तालुका पवार साहेबांच्या विचाराने चालणार आहे, जर तालुका महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभा राहणार असे चित्र लोकसभेमुळे दिसलेलं आहे, त्यात अतुल बेनकेंची भर पडली तर तुझा साखर आहे. कुठं लॉस होणार आहे कसला?
मग त्यांनी माझा सरळ माझा थेट प्रस्ताव आहे, तुमचे मित्र आहेत आमदार साहेब,
वरुण भुजबळ यांना बोलू द्या.
प्रस्ताव नाही, आपण
काय काय काय
नाही, वरुण भुजबळ
मत वाढवतो. प्रस्ताव द्या आपण
त्यांनी
आमदार पहिले तुमचे मित्र, 2019ला आमदार करण्यामध्ये पडद्यामधून सगळा वाटा तुमचा होता, आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे.
यांचा वाटा व्यक्तिदेशातून नको चर्चा.
कोल्हेंना सुद्धा 2019ला खासदार करण्यात तुमचा वाटा होता. नंतर तुमचा दुरावा काय झाला तुमचं तुम्हाला माहिती. आता पुन्हा तुम्ही एकत्र आलात, आनंदाची गोष्ट आहे.
नाही, हे बघा, दुरावा होणं आणि जवळ येणं ह्या ज्या त्या राजकीय नेतृत्वाच्या प्रगल्भतेची पावती असते.
व्यक्तिगत पातळीवर
2019ला जितकी जनाधार असलेली मंडळी होती आमच्यासोबत, आज ती कुणीच अतुल शेठ सोबत नाहीये.
उदाहरणार्थ
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अतुल शेठला मतदान होत नव्हतं त्या ठिकाणी त्या त्या जनाधार असलेल्या माणसाच्या मुळे त्या ठिकाणी आम्हाला मतदान मिळालं. 2019ला आम्ही पुढे आलो. परंतु त्यानंतर पक्षामध्ये जे लोकशाही पद्धतीने निर्णय प्रक्रिया राबवायला पाहिजे होती कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही, ती काही राबवण्यात आलेली नाही. मग अनेक जिल्हा परिषद सदस्यांना तर थेट सांगण्यात आलं की तुम्ही तुमच्या जिल्हा परिषद गटातून दुसऱ्या जिल्हा परिषद गटामध्ये फिरायचं. त्यांनी थोडंसं स्वतःचे कायदे कानून लावायला सुरुवात केली आणि तोपर्यंत ते सगळ्या गोष्टी फाटत गेल्या.
चूक आहे, चूक आहे, असं काही नाही. आता हे व्यक्तिगत विषयातून सुरू होत आहे. ऐका, त्याकडे जायचं ना आपल्याला. मुद्दा फार उंचीवर आणि खूप चांगला आहे, आपण चर्चा करू शकतो.
नाही नाही नाही, ऐका ना हो सर.
पवार साहेबांनी निर्णय घ्यावा का न घ्यावा हा त्यांचा अधिकार आहे.
सर
आपल्याला काय विचारलं गेलंय, अतुल बेनकेंना पक्षामध्ये घेतलं तर तुम्हाला अडचण काय, घ्यावं का?
सर सर, आजचा विषय हा
एवढं ह्या मुद्द्यावर चर्चा झाली पाहिजे.
अहो, ज्यावेळी लोकसभे, 2 मिनिटं मला एकच वाक्य बोलू द्या.
असला पाहिजे. एक मिनिट वरुण भाऊ, वरुण भाऊ.
लोकसभेला ज्यावेळेस प्रचार करत होतो तर मी जवळपास तालुक्यातल्या 80-90% गावामध्ये जाण्याचा मला योग आला, कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा योग आला. कार्यकर्त्यांना देण्यात येणाऱ्या धमक्या, दबाव, हे जर पवार साहेबांवर तुमचं इतकं प्रेम आहे, निष्ठा आहे, कौटुंबिक संबंध आहे, मग हे कशासाठी करायचं होतं त्या काळामध्ये? आम्हाला जो संघर्ष ग्राउंड लेवलला, स्थानिक पातळीवर, मैदानावर करावा लागला, आमची भूमिका अशीच तयार झालेली नाहीये. आमची भूमिका आमच्या संघर्षातून तयार झाली.
आमचा संघर्ष शरद सोनवणे यांच्या कार्यकर्त्यांशी फार, माझ 2 मिनिटं, आमचा संघर्ष हा शरददादा सोनवणे यांच्या
सर, तुम्ही भाजपत सुद्धा जाणार होते ना?
काही वेगळा संशय होता.
कार्यकर्त्यांशी फार कमी झाला, आशाताईंच्या कार्यकर्त्यांशी फार कमी झाला. आमचा थेट संपर्क हा अतुल शेठ बेनके यांच्या संपूर्ण राजकीय व्यवस्थेशी झाला, ज्याच्यातून आम्ही 51,000चं लीड पुढे काढलेलं आहे.
अजिबात काही संबंध नाही ह्याचा. संघर्ष ऐका ऐका,
वरुण भाऊ, तुमचा पक्ष कुठला, म्हणजे तुम्ही कुठल्या पक्षामध्ये सध्या आहे किंवा
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार.
कुठल्या पदावर आहे?
माझ्याकडे कुठलंही पद नाही.
आता तुम्ही मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेसचे फाटाफुटीनंतर, सॉरी, बेनकेंचे तुमचे संबंध दुरावल्यानंतर तुम्ही भाजपच्या संपर्कात पण होता.
भाजपचे नेते आमच्या संपर्कात होते. भाजपच्या नेत्यांकडून देखील आम्हाला विचारणा केली जात होती. माझ्यासोबत माझे जे सहकारी मित्र आहेत प्रदीपजी पिंगट वगैरे, आम्ही सर्वजण भाजपच्या नेत्यांच्या संपर्कात असण्यापेक्षा ते आमच्या संपर्कात होते. शेवटी पक्ष संघटना त्यांना त्यांची संघटना
तुमचं जवळीक भाजपशी वाढलेलं होतं.
ते बेनके नको म्हणून, बाकी काही नाही.
वाढवण्याची त्यांची संघटना वाढवायची त्यांची इच्छा आहे, ते त्यांच्या पद्धतीने स्ट्रॅटेजी आखतात.
यांना पक्षाचं काही प्रेम नाही.
आम्हाला त्यांनी संपर्क केले, आम्ही त्यांच्या संपर्कातही होतो.
हॅलो,
आमदार अतुल बेनके यांना शरद पवार यांच्या सोबत घेऊ नये हा तुमचा विरोध आहे, तो असणं साहजिक आहे. पण जर पवार साहेबांनी
माझा व्यक्तिगत विरोध नाहीये, मला काही बांधाला बांध नाहीये कुठला, परंतु कार्यकर्त्यांची भूमिका ही अत्यंत क्लिअर कट आहे की ज्यांच्याबरोबर आपण बूथ पातळीवर संघर्ष केलेला आहे त्यांच्याबरोबर आता ज्यावेळेस आपली वेळ आलेली आहे त्यावेळेस मानाचा मुकुट त्यांच्या डोक्यात कसा काय घालायचा?
बोलतो
नाही, वरुण भुजबळ, तुमचा मुद्दा लक्षात आला की पवार साहेबांनी अतुल बेनकेंना परत सोबत घेऊ नये असे तुमच्यासह असंख्य कार्यकर्त्यांची भूमिका आहे असं तुम्ही सांगताय.
निश्चित.
आता प्रश्न असा आहे, जर पवार साहेबांनी ऑल ओव्हर विचार करून अतुल बेनकेंना पक्षात घेतलं तर तुमची कार्यकर्ता म्हणून भूमिका काय राहील तुमची स्वतःची?
पवार साहेबांचा टीम असतो, परंतु पवार साहेबांनी त्या दिवशी आम्ही बारामतीला भेटायला गेलो पहिल्यांदा मी
दुसऱ्यांदा का पहिल्यांदा?
दुसऱ्यांदा कोण होते?
विजू सरांच्या समोर पवार साहेबांनी एक वाक्य फार ठळकपणे बोलले त्या ठिकाणी की जुन्नरमध्ये मला कुठलाही धोका नको. तर तालुक्यातल्या सर्व जाणकार राजकीय विश्लेषकांनी आणि पवार साहेबांशी संबंधित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी भविष्यामध्ये जर बाहेरून आयात उमेदवाराला, मग ते बेनके जरी असले, संधी दिल्यास महाविकास आघाडीच्या तिकिटाला किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी धोका होऊ शकतो हे स्पष्टपणे नेतृत्वाला कळवलेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.